मनसे अध्यक्ष राज ठाकरे दोन दिवस पुणे दौऱ्यावर. ठाकरेंकडून पुण्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी. भाजपचे माजी आमदार प्रकाश मेहता निवडणुकीच्या मैदानात उतरणार. घाटकोपरच्या मेळाव्यात केली घोषणा. प्रकाश मेहतांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष. अजित पवार गटाचा आणखी एक आमदार साथ सोडण्याची शक्यता. हडपसरचे आमदार चेतन तुपे पवारांच्या कार्यक्रमाला उपस्थित. राजकीय चर्चांना उधाण. विधान भवनात शपथ घेतल्यानंतर भावना गवळींचा जय एकनाथचा नारा. ज्यांच्या आशीर्वादानं मी या सभागृहात पोहोचले त्यांना वंदन केलं. भावना गवळींचं स्पष्टीकरण. आरक्षणाला धक्का लागल्यास राजकारणातनं संन्यास घेणार. खासदार प्रफुल्ल पटेलांचं मोठं वक्तव्य. आरक्षणाचा मूळ ढाचा कोणीही बदलू शकत नाही, पटेलांचं विधान. विधान भवनात नवनियुक्त आमदारांचा शपथविधी सोहळा संपन्न. पंकजा मुंडे, टिळेकर, खोत, फुकेंसह अकरा आमदारांना विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हेंनी दिली शपथ. एनडीएकडनं सीयूईटी यूजी परीक्षेचा निकाल जाहीर. निकालाशी संबंधित तक्रारी चोवीस तासांच्या आत लागू करण्याची शक्यता. नागपुरात दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस. चिखलापार गावात ट्रक गेला वाहून. ट्रकमध्ये दोन जण असल्याची स्थानिकांची माहिती. सांगली शिक्षक बँकेच्या वार्षिक सभेत गोंधळाची परंपरा कायम. शिक्षकांची एकमेकांना धक्काबुक्की. मागील सभेमधील विषय मंजुरीवरून राडा. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतानं खातं उघडलं. दहा मीटर एअर पिस्टल प्रकारात कांस्य पदक पटकावत मनु भाकरनं रचला इतिहास.